मित्रांनो सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मित्रांनो सप्रेम नमस्कार. दीपावलीचं मंगल पर्व सुरू झालेलं आहे आणि सर्वत्र उत्साह संचारला आहे. प्रवीण भाऊ, सर्वप्रथम आपणास दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा. आपण सन्मानच्या कार्यालयामध्ये आलात, आपलं मनापासून स्वागत. प्रभाग क्रमांक दहामधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आपण निवडणुकीसाठी इच्छुक आहात. प्रवीण भाऊ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आपण प्रभाग क्रमांक दहामधून निवडणुकीसाठी इच्छुक आहात आणि आपला आपण जे काही भेटकार्ड लोकांपर्यंत पोहोचवले त्यानिमित्ताने एक आपला दौराही झालेला आहे. नेमका काय प्रतिसाद मिळतो आहे आपल्याला?
नमस्कार. सर्वप्रथम सातपूर विभागातील व विशेषतः प्रभाग क्रमांक दहा मधील सर्व नागरिकांना या दीपावलीच्या मी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मी माझ्या वैयक्तिक कुटुंबियांच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या अशा शुभेच्छा देईल की ही दीपावली आपणा सर्वांना सुखाची, समाधानाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो. येणाऱ्या काळात आपली उत्तरोत्तर चांगली प्रगती हो, हीच दीपावलीच्या मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि सर, आपण मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आपले या ठिकाणी मी आभार मानतो. आणि आपण विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे ह्या दिवाळीच्या पर्वकाळात दीपावलीच्या शुभेच्छांच्या निमित्ताने लोकांपर्यंत जो पोहोचण्याचा योग आला, तर मी एक शुभेच्छा पत्र या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्या शुभेच्छा पत्रामध्ये एक जी महालक्ष्मीचा फोटो आहे आणि थोडीशी माझ्याबद्दल माहिती आहे किंवा माझ्या पक्षाबद्दल माहिती आहे आणि त्यासोबत ही दिवाळीचे जे दिवस आहेत, तिथी आहेत, याबद्दलही मी थोडीशी माहिती त्यावर दिलेली आहे. आणि हे शुभेच्छा पत्र मी जेव्हा प्रभाग क्रमांक दहामध्ये श्रीकृष्णनगर समतानगरपासनं ते राधाकृष्णनगरपर्यंत या पूर्ण प्रभागात जेव्हा ते वाटप करत होतो, नक्कीच ते बघितल्यानंतर लोकांना एक वेगळा असा आनंद त्या ठिकाणी मिळत होता की ते शुभेच्छा कार्डवरचा जो देवीचा फोटो होता तो खूप सुंदर फोटो होता आणि प्रत्येकालाच तो फोटो आपल्या घरात गरजेचा असतो, पूजेसाठी आवश्यक असतो. असा एक सुंदरसा फोटो या ठिकाणी देण्याचा मी प्रयत्न केला. नक्कीच मागील अनेक वर्षापासून म्हणजे सहा सात वर्षापासून मी हे जे काही सामाजिक काम करत आहे त्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचत आहे. ज्या लोकांची माझी ओळख आहे त्यांनी तर मला शुभेच्छा दिल्याच, पण ज्यांच्यापर्यंत मी आतापर्यंत पोहोचू शकलो नव्हतो अशा सगळ्यांपर्यंत मी या निमित्ताने पोहोचण्याचा प्रयत्न केला, लोकांशी वन टू वन कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्या निमित्ताने पूर्ण प्रभाग या दिवाळीच्या निमित्ताने माझा फिरून झालेला आहे.
दिवाळी झाल्यानंतर नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच गाजणार आहे आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणुकीसाठी इच्छुक आहात. राष्ट्रवादी काँग्रेसची नेमकी विचारधारा काय राहणार?
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा विभागाध्यक्ष या नात्याने आणि ह्याच पक्षांच्या ध्येय धोरणांवरती काम करत असताना आजची जी काही राजकीय सामाजिक परिस्थिती ही महाराष्ट्र आणि देशभर आहे, तर त्या परिस्थितीतनं महाराष्ट्राला म्हणा किंवा नाशिक महानगरपालिकेत ह्या सगळ्या गोष्टींचा बदल होणं अपेक्षित आहे. आपण ज्या बघतो आहोत खूपच अनागोंदी या निमित्ताने या ठिकाणी झालेले आहेत. कुठल्याही बाबतीत आपण म्हण बघत असाल तर गुंडागर्दी आहे, भ्रष्टाचार आहे, अनेक प्रश्न आहेत. आणि नाशिक महानगरपालिकेची निवडणूक लढताना एक गोष्टीवर आपण कायमस्वरूपी भर दिला पाहिजे की खूप जास्त राज्य लेवल किंवा नॅशनल लेवलच्या गोष्टी न करतात ज्या मूलभूत सुविधा आहेत लोकांना, रस्ते, पाणी, लाईट, शिक्षण सुविधा, ग्राउंड असतील, उद्यानं असतील, पार्क असतील, मंदिरं असतील, सभागृह असतील, अशा ज्या काही मूलभूत गरजा आहेत लोकांच्या, चांगले रस्ते असतील, चांगल्या दळणवळणाच्या सुविधा असतील, या सगळ्या गोष्टींवर भर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला पाहिजे. आणि हेच माझ्या पक्षाचं ध्येय धोरण आहे. याच ध्येय धोरणांवरती मी या ठिकाणी काम करत आहे. प्रभाग क्रमांक दहाचा आत्ता सहा वर्षापासून हे सगळं काम करत असताना मी बघित बघितलं की दोन हजार सतरामध्ये इलेक्शन झालं आणि जे काही भाजपाचे चारही नगरसेवक या ठिकाणी निवडून आले, त्यांनी जे काही त्यांचा वचननामा दिला होता, जे काही घोषणापत्र होतं, त्यांनी स्वतः पण हा विचार केला गेला पाहिजे की आपण जे लोकांना आश्वासनं दिले होते त्यातले किती पूर्ण झाले आणि किती अपूर्ण आहेत. जर ते पूर्ण झाले असतील तर प्रभागात एकही समस्या शिल्लक नको होती, आणि जर ते पूर्ण झाले याचा अर्थ असा होतो की त्यांनी ते समस्या पूर्ण झालेल्या, ते जे काही त्यांनी सांगितलेले होते त्या गोष्टी पूर्ण झालेल्या नाही आहेत, म्हणजे समस्या आहेत. आपण बघू शकतात की अंबिका, अशोकनगर अंबिका ते मौली हॉलचा रस्ता, इतरही मधले जे काही कॉलनी रोड आहेत त्यांची परिस्थिती बघा, लाईटचा प्रश्न आहे. आपण बघतो दर आठवड्याला एका भागातनं महिलांचा मोर्चा हा पाण्यासाठी त्या ठिकाणी जातो. याचा अर्थ असाच होतो ना की रस्ते, वीज, पाणी या ज्या मूलभूत सुविधा आहेत या अजून प्रभाग दहा पर्यंत प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेल्याच नाहीयेत आणि त्याचमुळे हे लोक सगळे आंदोलन करतायत. बरं, आंदोलन करणारे सगळे राजकीय पक्ष आहेत असं काही नाही. जे नागरिक आहेत त्या त्या परिसरात जेव्हा समस्या तयार होतात त्यावेळेस ते जाऊन त्या ठिकाणी नाशिक महानगरपालिका किंवा सातपूर विभागीय कार्यालयात त्या ठिकाणी आंदोलन करतायत.
आपण निवडणुकीला जे काय उभं राहतात, आपली वैयक्तिक भूमिका काय राहणार आहे?
माझी या निवडणुकीच्या प्रती एकच वैयक्तिक भूमिका या ठिकाणी असणार आहे की मी एज्युकेटेड आहे, क्वालिफाईड आहे. माझ्या शिक्षणाचा फायदा जो काही आता मी माझ्या वैयक्तिक कुटुंबांसाठी, माझ्या परिवार, नातेवाईकांसाठी करतो, तोच फायदा मला माझ्या प्रभागातील लोकांसाठी करून द्यायचा आहे. माझ्या शिक्षणाचा फायदा हा प्रभागाच्या विकासासाठी, प्रभाग क्रमांक दहा एक मॉडेल प्रभाग या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेत झाला पाहिजे की ज्याचा आदर्श इतर महानगरपालिकेच्या सगळ्या वार्डांनी पण घेतला पाहिजे. अशा पद्धतीचा एक मॉडेल प्रभाग करण्याची माझी संकल्पना आहे आणि त्याच दृष्टीने या ठिकाणी जे माझं काम आहे ते चालू आहे.
आपल्याला आपल्या कुटुंबाला शैक्षणिक असा एक चांगला वारसा आहे. आपले वडील श्रीयुत विष्णुपंत नागरे हे व्ही एन नाईक संस्थेचे संचालक होते, त्याबरोबर आपले आजोबाई नामवंत पैलवान होते नाशिक जिल्ह्यातील आणि आपण उच्च शिक्षित आहात. शैक्षणिक काय नेमकं वातावरण बदल करू शकाल आपण?
आपल्या प्रभाग क्रमांक दहा किंवा इव्हन दो सातपूर विभागाचा जरी विचार केला तर एकही उच्च माध्यमिक विद्यालय आपल्या सातपूर परिसरात प्रभाग क्रमांक अकरामधलं जे काही जनता विद्यालयाचं आहे ते सोडलं तर श्रमिक नगर, शिवाजीनगर, गंगापूरपर्यंत एकही उच्च माध्यमिक विद्यालय आपल्या भागात नाही. याचा अर्थ सगळ्या विद्यार्थ्यांना घेण्यासाठी नाशिकमध्ये जावं लागतं. एक ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज जर आपल्या भागात झालं तर ते सिनियर कॉलेजला जे मुलं नाशिकला जातात त्यांना याच ठिकाणी ते शिक्षण मिळणार आहे. म्हणजे माझ्या डोक्यात जो आहे एक चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज आपल्या भागात झालं पाहिजे, एखादं चांगलं I T I, तो तर सातपूरचा I T I, तसंच एखादा private I T I, Satpur I T आयला प्रचंड गर्दी आहे, एखादा चांगला प्रायव्हेट I T I पण आपण आपल्या भागात सुरू करू शकतो. स्कोप आहे सातपूर विभागामध्ये, सगळ्याच प्रभागांमध्ये काम करण्यासाठी प्रचंड स्कोप आहे. पण एक आपण त्याला असं म्हणूया की ही जी राजकारण्यांनी ही जी काही मानसिकता तयार करून ठेवलेली आहे, एक संकुचित बुद्धीतनं या ठिकाणी जे काही राजकारण होतं त्याचा दुरुपयोग केला जातो आणि त्याचमुळे या ठिकाणी चांगल्या कुठल्याही सुविधा, शैक्षणिक सुविधा या ठिकाणी होऊ शकत नाही. मी ज्या शैक्षणिक संस्थेत काम करतो, जिथे माझे वडील संचालक होते, त्या शिक्षण संस्थेचे अनेक युनिट आहेत, ते सर्व ग्रामीण भागात पसरलेले आहेत. जर या ठिकाणी या भागात सातपूर विभागात चांगला स्कोप मिळाला तर त्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातूनही चांगले युनिट आपण या ठिकाणी आपल्या सातपूर विभागामध्ये आणि विशेषतः प्रभाग क्रमांक दहा मध्ये सुरू करू शकतो.
ओके, खूप छान असा आपण संवाद साधलेला आहे. आपल्याला पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा दिवाळीनंतर लवकरच सन्मानला पुन्हा या. धन्यवाद.
धन्यवाद सर. पुनश्च एकदा आपणा सर्वांना या दीपावलीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.